नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्येला पितरांसाठी दिवा कुठे आणि कसा ठेवावा, दिवा कसा बनवावा हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावस्येचं व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतो त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराची काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला सुद्धा दिले जातात. तसेच आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जर 108 प्रदक्षिणा घालणे शक्य नसेल तर किमान 11 प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाच्या नैवेद्य दाखवतात. असं केल्यानं पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्म्याला शांती लाभते. या दिवशी एखादं झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. या दिवशी आपल्याला पूजा करायची, सेवा करायची, पण काही विशेष उपाय सुद्धा करायचे आणि म्हणूनच आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपले पितर प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने दीप अमावस्येच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. यंदा आषाढ अमावस्या 3 ऑगस्टला दुपारी 3:50 प्रारंभ होईल. ते दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी संध्याकाळी 4:42 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार रविवारी म्हणजे 4 ऑगस्टला आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या साजरी केली जाणार आहे. आषाढ अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवाज असं म्हणतात. या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तसेच दानधर्म केले जाते. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य असते. त्याचप्रमाणे आषाढी अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे विशेष महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाचं स्वागतच जणू. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो.
सर्वप्रथम हा कणकेचा दिवा कसा तयार करायचा ते मी तुम्हाला सांगते. ह्याकरता आपल्याला पाव वाटी गूळ घ्यायचा आहे आणि तो गूळ बुडेल एवढं आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर हा गूळ संपूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ, 2 चमचे तूप हे टाकून घ्यायचं आहे आणि त्याला एकदम एकत्रित करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जसं लागेल तसं हे गुळाचं पाणी आपण तयार केलेलं ते थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे आणि त्यापासून आपल्याला कणिक घट्ट मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यापासून छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. अगदी आपल्याला पुरीला लागणार तेवढे गोळे तयार करायचे आणि त्यापासून आपल्याला दिवे तयार करून घ्यायचे आहे. दिव्यांना आपल्याला पंथीचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या दिव्यांना उकडून घ्यायचं आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एका चाळणीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून त्यात दिवे ठेवावे. एका मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन त्यावर अलगद राहील अशा बेताने चाळणी ठेवावी आणि वर ताट ठेवून पातेले झाकावे. हे दिवे इडली पात्रातही तुम्हाला करता येतील. जवळपास 20 मिनिटांमध्ये दिवे शिजून तयार होतात. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आणि दिवे गार करून घ्यायचे. ह्याच कणकेपासून आपल्याला चौमुखी दिवा सुद्धा तयार करून घ्यायचा आहे आणि हा चौमुखी दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती या चारी दिशेला टाकायच्या आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल मोहरीचं किंवा तुम्ही तिळाचं तेल टाकू शकता. जेव्हा आपण दीपपूजा करणार तेव्हा ह्या दिव्याची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला तिकडून उचलून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला आपल्याला एका प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवायचे, त्यावर हा दिवा जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यानंतर पितरांची पूजा करण्याच्या हेतूने आपल्याला हा दिवा जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. यामुळे यमसदनी जाणारे आपल्या पितरांना प्रकाशाची वाट मिळते. तसेच किडे मुंगे या रूपामध्ये दिवाखाली गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात आणि हे सुद्धा आपल्याकडून झालेले एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे पण संकट आहेत, दुःख आहेत, विघ्ने आहेत, कुंडलीमध्ये जर प्रखरातला प्रखर पितृदोष असेल, ग्रहदोष असेल तर या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते आणि आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद हा देत असतात. आणि म्हणूनच दीप अमावस्येच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.